मला नेहमीच वाटतं की आपल्या मुली खूप आता शिकतायत आणि शिकल्यानंतर त्यांनी घरात बसून राहू नये, त्यांनी काम करायला हवं. त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये, मग ती नोकरी असेल, त्यांनी स्वतःचा उद्योग व्यवसाय असेल किंवा अजून काही असेल, परंतु त्यांनी घराबाहेर पडावं, घरामधून सुद्धा असेल तरी सुद्धा कोणताही व्यवसाय करावा आणि त्याच्यासाठी अर्थातच योग्य पोषक वातावरण हवं.
बरोबर.
म्हणजे उद्या मला ऑफिसला जाऊच नये असं जे अनेकदा लैंगिक छळ झालेल्या व्यक्तीला वाटतं ते वाटता कामा नये.
हो. बरोबर.
याच्यासाठी हा कायदा आहे आणि तो कायदा नागरी कायदा असल्यामुळे आपण सगळ्यांनी स्ट्रेंथन करणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. 2018मध्ये आलेली #MeToo चळवळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या मोहिमेच्या माध्यमातून स्त्रियांना कामाच्या ठिकाणी होणारे गैरवर्तन किंवा sexual harrasment याबद्दल बरंच बोललं गेलं होतं. करिअर घडवण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी किंवा आर्थिक नियोजन करण्यासाठी कामासाठी घराबाहेर जावंच लागतं. आधीच तिच्यावर घरातल्या आर्थिक नियोजनाबद्दलच्या किंवा मुलांच्या अशा सगळ्या जबाबदाऱ्या असतात आणि त्यातच कामाच्या ठिकाणी काही विकृत लोकांकडून गैरवर्तणूक किंवा sexual harrasment झाली तर त्या स्त्रीचा कॉन्फिडन्स एकदम डाऊन होतो आणि मग त्यातून सावरायला आणि तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहायला बराच काळ जावा लागतो. त्यासाठीच आपल्याकडे 2013 पासून स्त्रियांची कामाच्या ठिकाणी होणाऱ्या sexual harrasment विरोधात आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी एक कायदा आलाय आणि तो म्हणजे विशाखा कायदा, म्हणजेच posh act. तर हा कायदा नक्की काय आहे, झालेल्या छळाची तक्रार कुठे आणि कशी करावी, त्याबद्दल ॲक्शन काय घेतली जाते, अशा आणि अनेक प्रश्नांबद्दल आम्ही आज चर्चा करणार आहे. त्यासाठी आज आपल्या चॅनलवर एक खास पाहुणेही आले. जसं मी सांगितलं की पॉश ॲक्टबद्दलचा अवेअरनेस वाढवण्यासाठी आज आपल्या चॅनलवर एक गेस्ट आले आहेत. मी त्यांचं स्वागत करते, sandeep mashoor सर.
नमस्कार.
नमस्कार, welcome sir. 30 वर्षांपासून आंदोलने, NGOसाठी काम, CSR अशा प्रकारच्या सामाजिक चळवळींमध्ये भाग घेतात. तसेच त्यांनी याबद्दलच्या विविध विषयांवर सुद्धा काम केलंय. त्यांनी #MeToo report हे एक दोन अंकी नाटकाचं लेखन व दिग्दर्शनही केलंय. त्याचप्रमाणे सेफ वर्कप्लेस ही एक कथासुद्धा त्यांनी लिहिली आहे आणि त्याबद्दलचे ते प्रोग्राम्सही करतात. तर आज आम्ही पॉश ॲक्टबद्दल आणि त्याच्याबद्दलच्या समज गैरसमज या सगळ्यांबद्दल आम्ही आज बोलणार आहे. तर हा एपिसोड शेवटपर्यंत जरूर बघा, कारण आपल्या सगळ्यांना या विषयाची अतिशय इम्पॉर्टंट माहिती मिळणार आहे. सर, जसं तुम्ही पॉश ॲक्टबद्दल अवेअरनेस क्रिएट करता, तर माझा बेसिक प्रश्न असा आहे की लैंगिक छळ म्हणजे नक्की काय?
हो.
लैंगिक छळ हा अनेक प्रकाराने होत असतो आणि हा कायदा येण्या अगोदर म्हणजे विशाखा गाईडलाईन्स होत्या आणि त्याच्याही अगोदर अनेकदा असा आपल्या समाजात विशेषतः पितृसत्ताक पद्धतीमुळे असं लक्षात घेतलं जायचं की शारीरिक स्पर्श किंवा धक्का मारणं किंवा अजून काही त्याच्याशी म्हणजे ज्याच्याशी शारीरिक स्पर्श संबंधित आहे तोच फक्त लैंगिक छळ असा समजला जायचा आणि अहेतुक किंवा हेतुक असंही त्याच्यामध्ये थोडंसं बायफर्केशन अनेकदा केलं जायचं.
हं. हं. बरं.
परंतु ह्या कायद्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे लैंगिक छळाची एक मोठी व्यापक अशी व्याख्या केली की जेणेकरून बाईला लज्जा उत्पन्न होईल किंवा नकोशी वाटेल अशी कोणतीही नजर किंवा अशा पद्धतीची म्हणजे लैंगिक स्वरूपाची कोणतीही अप्रिय कृती त्याला लैंगिक छळ असं म्हटलं जातं.
हं, हं.
म्हणजे अगदी आजकाल आपल्याला व्हॉट्सअप आपण वापरतो, तर व्हॉट्सअपवर पाठवलेले रोमॅन्टिक मेसेजेस असतील किंवा विचित्र पद्धतीने दर्शवणारे काही गाणी असतील किंवा चित्र असतील किंवा अजून काही वेगळ्या प्रकाराने काही मेसेजेस किंवा ईमेल्स असतील किंवा हो केलेले अप्रिय कृती.
हं, हं. बरोबर. म्हणजे वाईट हेतूनी जर पाठवलेले. हां.
आणि याच्यातली एक आहे की त्या बाईला ते नकोशी वाटत असेल, म्हणजे एखाद्या पुरुषाला त्याच्यात असंही वाटेल की याच्यात काय फारसं मोठंसं की अश्लील गाणं पाठवलं, परंतु त्या बाईला ते नको असेल तर तो लैंगिक छळ असा गृहीत धरला जातो.
हं, हं. हो, बरोबर. नकोच. ओके. बरोबर. तर हा विशाखा कायदा आपण मगाशी म्हणजे मी जे मेन्शन केलं आणि म्हणजेच posh act, तर तो नक्की काय आहे ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हां. हं. हं. हां. आपल्याकडे अर्थातच आपण 1947 साली भारत स्वतंत्र झाला.
हं.
त्यानंतर आपल्याकडे नवीन कायदा, नवीन आपले संविधान आलं आणि आपले कायदे झाले आणि त्याच्या आधी आपले सगळे कायदे हे ब्रिटिशांनी केलेले असे होते. परंतु त्यावेळची सामाजिक स्थिती बघता असं होतं की बायका आपल्या चूल आणि मूल अशा स्वरूपात होत्या आणि उंबरठ्याच्या बाहेर खूप काही पडत नव्हत्या आणि शिक्षणसुद्धा खूप कमी प्रमाणात होतं.
हं.
सावित्रीबाईंमुळे मुली शिकायला लागल्या होत्या, परंतु त्यांचं प्रमाण तसं नगण्य होतं आणि काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्याही फार तर नर्सेस किंवा शिक्षिका इथपर्यंतच मर्यादित होत्या.
हो. हं.
अगदी आपल्या आई किंवा आजींच्या काळामध्ये सुद्धा पाहिलं तर बँकांमध्ये एखादी महिला कर्मचारी दिसायची, परंतु हळूहळू चित्र बदलत गेलं.
अगदी. हो. हं.
60च्या दशकात, 70च्या दशकात, विशेषतः 75-76 साली ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय महिला वर्ष झालं त्याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सामाजिक क्षेत्रातल्या स्त्री संघटनांनी आवाज उठवला आणि त्यामुळे मुली शिकायला लागल्या.
हं. हं. हो.
आणि मुली शिकायला लागल्यानंतर अर्थातच घरी बसणं मान्य नव्हतं आणि त्यामुळे ते कामाच्या ठिकाणी गेलं.
हं.
पण याला एक छेद देणारी एक गोष्ट होती की आपल्या सगळ्या समाज हा पितृसत्ताक पद्धतीने आहे, पुरुष प्रधान संस्कृती आपली आहे.
हो. हं.
त्यामुळे आपल्या बरोबरीने एखादी बाई काम करते आहे आणि ती आपल्या एवढाच पगार घेते आहे किंवा आपल्याही वरच्या बॉस म्हणून एखादी बाई आली आहे, हे सहन होत नाही.
हं. हो. बरोबर.
आणि अनेकदा आपल्याकडे महिलेला उपभोग्य वस्तू म्हणून आणि सहज प्राप्य वस्तू म्हणून बघितलं जातं.
हं. पाहिलं जातं.
त्यामुळे आपल्या सोबतची सहकर्मचारी ही आपल्याला अवेलेबल आहे असंही अनेक जणांनी सहजपणे धरलं जातं.
हो. <clears throat> बरोबर.
आणि आपल्या अनेकदा घरांमध्ये आईला, बहिणीला किंवा बायकोला तुला काय कळतं हा अगदी सहजपणे बोलला जाणारा डायलॉग आहे.
हं. असा प्रश्न विचारतो. अगदी आहे. बरोबर.
आणि तशाच पद्धतीने वर्तन कदाचित बोललं जात नसेल, कारण की तिथे कामाचं बंधन असल्यामुळे, परंतु ॲटिट्यूड मात्र तोच होता.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे मग त्या बाईला त्रास देणं अशा स्वरूपात वेगवेगळ्या, आणि ती अवेलेबल आहे असं एक वाटणं हे एक पुरुषप्रधान संस्कृतीचं फलित आहेच आहे, ते चुकीचं आहे.
बरं. हं, हं.
आणि त्यामुळे मग या कायद्याची खूप गरज लागली.
हं.
अनेक उदाहरणं सांगता येतील, पण त्याच्यातली ठळक 2-3 सांगायची म्हणजे aruna shanbaug, जे KEM हॉस्पिटलमधल्या नर्सचं एक उदाहरण आहे.
हो. हो. येस.
त्यावेळेला दुर्दैवाने हा कायदा नव्हता, त्यामुळे ज्याने तो गुन्हा केला त्याला अक्षरशः काही मामुली सजा झाली, पण तिला मात्र मृत्यूशय्येवरती शेवटच्या घटका मोजेपर्यंत त्याचे म्हणजे त्रास सहन करावा लागला.
फार वाईट होतं.
परंतु तो मात्र लैंगिक छळाचा आणि तोही कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाचा ही घटना होती.
हो. हो. एक्झॅक्टली. बरोबर.
नंतर रुपल देवल बजाज विरुद्ध KPS Gill हा जो खटला आहे त्याच्यात सुद्धा कामाच्या ठिकाणी होतं, परंतु त्यावेळेला हा कायदा नसल्यामुळे तो त्या दोघांमधला काहीतरी घटना आहे असं समजलं जात होतं.
हं. हं. बरोबर.
पण या अनेक अशा घटना आहेत की ज्याच्यावरती शेवटी अर्थात काडी ठरली राजस्थानमधल्या भौरीदेवी बलात्कार प्रकरणाची.
हं, हं.
कारण भौरीदेवी ही तिचं काम करत होती आणि तिच्या कामाला विरोध होता म्हणून तिच्यावरती बलात्कार झाला आणि दुर्दैवाने ती केस आजही चालू आहे. पण त्या घटनेनंतर अनेक स्त्री चळवळींनी हा विचार केला की भौरी तिचं काम करत होती, मग तिला कामाच्या ठिकाणी संरक्षण मिळणं हा तिचा अधिकार आहे आणि सरकारने किंवा जी कोणती आस्थापना आहे त्यांनी संरक्षण पुरवणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. हं.
म्हणून विशाखा या अम्ब्रेलाखाली त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली की कामाच्या ठिकाणी महिलांना संरक्षण मिळावं.
हं.
आणि मग त्यानंतर सुप्रीम कोर्टाने 1997 साली विशाखा गाईडलाईन्स म्हणजे विशाखा याच नावाने ते पुढे झालं आणि गाईडलाईन्स आल्या तरीसुद्धा त्या आदेशामध्ये असं म्हटलं होतं की केंद्र सरकारने याच्यावरती कायदा करावा.
हं, हं.
पण 1997 साली समजा या विशाखा गाईडलाईन्स आल्या असतील तर कायदा व्हायला मात्र 2013 साल उजाडलं.
बरोबर.
पण ठीक आहे, उशिरा का होईना पण हा कायदा आला की कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ हा कायदा आला आणि हा नागरी कायदा आहे.
कायदा आला. हं, हं. हो.
त्यामुळे हा पोलिसांशी संबंधित कायदा नाही आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. हा नागरी कायदा आहे, त्याच्यामुळे ह्याची प्रभावी अंमलबजावणी करणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच हातात आहे.
हं, हं. बरोबर. नक्कीच. सो या ॲक्ट अंडर लैंगिक छळाच्या विरोधात तक्रार कशी करावी आणि कोणाकडे करावी?
हा कायदा जो आहे हा भारतामध्ये सगळीकडे लागू आहे हे आपण आधी समजून घ्यायला हवं.
हं, हं.
अगदी म्हणजे संस्था असेल, कंपन्या असतील, बँका असतील किंवा अगदी सैन्य दल असेल, कोणत्याही प्रकारचं शासकीय अशासकीय कोणताही आस्थापन असेल तरी लागू होतं.
बरं.
फक्त आता याच्यामध्ये असं की 10 किंवा 10पेक्षा जास्ती कर्मचारी असेल तिथे अंतर्गत समिती म्हणजे इंटरनल कमिटी स्थापन करणं आवश्यक आहे.
हं.
आणि अंतर्गत समितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणजे प्रमुख जी असेल ती महिलाच असावी, की जी सिनियर तिथली कर्मचारी असायला हवी.
हं, हं. बरोबर.
आणि अर्थातच ही तिथल्या आस्थापना म्हणजे त्या ऑफिसमधल्या लोकांनी मिळून बनवलेली कमिटी असते आणि त्याच्यामध्ये 50% महिला असतात.
हं.
पण इंटरनल डायनॅमिक्स असतात, राजकारण असू शकतं.
हो.
त्यामुळे या कायद्यामध्ये एक प्रावधान खूप सुंदर आहे की बाहेरचा एक एक्सटर्नल मेंबर घ्यावा की जो या कायद्याशी संबंधित आहे, या कायद्यातला तज्ज्ञ आहे किंवा NGOमध्ये काम करणारी व्यक्ती आहे, तिला या समितीवरती एक्सटर्नल मेंबर म्हणून घ्यावं असं आहे.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. म्हणजे कुठे पार्शलिटी होऊ नये म्हणून.
हो, म्हणून मग ती समिती असते. त्या समितीचं पूर्वी नाव अंतर्गत तक्रार समिती म्हणजे इंटरनल कंप्लेंट कमिटी असं होतं. परंतु असं लक्षात आलं की फक्त तक्रार आली तरच ही समिती असा अर्थ काहींनी काढला.
हं.
म्हणून मग 2016च्या आसपास त्याच्यामध्ये नवीन पुन्हा अमेंडमेंट झाली कायद्यामध्ये आणि आता अंतर्गत समिती एवढंच त्याचा अर्थ आहे.
बरं.
आणि कारण की हे जे आहे हे फक्त तक्रार आली तरच नाही, तर त्याचं असं आहे की तक्रार येण्याच्या अगोदर तक्रार येऊ नये म्हणून सगळ्या कर्मचाऱ्यांना याच्याविषयी कल्पना देणं म्हणजे जनजागृती, जाणीव जागृती करणं आणि रिड्रेसल म्हणजे जर काय आलं तर त्याच्याविषयी काही करता येईल.
बरोबर. हं, हं.
आणि त्याचबरोबर प्रत्येक आस्थापनेने आपली एक पॉलिसी देखील करणं, म्हणजे लैंगिक छळाच्या विरोधातली आपली पॉलिसी तयार करणं हेही गरजेचं आहे.
हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्यामुळे अशी समजा जर काही कोणाची तक्रार असेल तर ती त्यांनी अंतर्गत तक्रार समितीकडे लेखी स्वरूपात द्यायला हवी आणि मग ती त्याची तक्रार दाखल घेते.
हं. ओके.
आणि या कायद्यामध्ये अजून एक चांगलं आहे की याच्यात सगळे जे नियम आहेत ते खूप सुस्पष्ट आहेत की जेणेकरून तक्रार किती दिवसात द्यायला हवी, तक्रार आल्यानंतर किती दिवसामध्ये रिस्पॉन्डंट म्हणजे ज्याने गुन्हा केला त्याला उत्तर द्यायला किती वेळ द्यायला हवा, तर चौकशी किती दिवसामध्ये संपवायला हवी, चौकशी झाल्यानंतर रिपोर्ट किती दिवसात हवा, त्याची अंमलबजावणी किती, या सगळ्याची एक टाईमलाईन याच्यामध्ये दिलेली आहे.
बरोबर. ॲक्शन घेतली पाहिजे. हं, हं. बरं.
की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पोलीस स्टेशन किंवा न्यायालय इथे समजा जर का एखादी केस असेल तर ती किती उशिरापर्यंत चालते त्याच्यावरती काहीच नसतं, पण इथे मात्र टाईम फ्रेम दिलेली आहे आणि ती पाळणं हे आपणच नागरिक कायदा असल्यामुळे आपल्याच हातात आहे.
हं. बरं. हो. बरोबर. ओके. आपल्या हातात. ओके. आणि हे सर्वसामान्यांना हे करणं सोपं आहे, म्हणजे अप्रोच करणं त्यांना.
हो हो, कारण की अंतर्गत समिती असते आणि या कायद्यान्वये अशी समिती आहे असा बोर्ड प्रत्येक ऑफिसमध्ये किंवा कंपनीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी ठळकपणे लावावा असं आहे.
बरोबर? कारण अंतर्गतच समिती असते. बरं. लावावा लागेल. हो.
त्यामुळे ही समिती हो आहे.
स्त्रियांच्या सुरक्षेसाठी. <clears throat> असं सर्रास म्हटलं जातं, की सगळे कायदे महिलांच्या बाजूने असतात, पुरुषांच्या बाजूने सगळे म्हणजे काहीच नाहीये.
हं,
सो म्हणजे थोडासा जरी त्यांना महिलांना काही त्रास झाला तर ते लगेच कंप्लेंट करून त्यांच्या बाजूनेच कायदा असतो.
हं.
तर तुम्ही स्वतः एक पुरुष असून तुम्ही या चळवळीमध्ये कसे काय आलात?
एकतर सगळ्यात पहिलं म्हणजे की हा जो कायदा आहे, विशाखा कायदा म्हणा किंवा अजून इतरही जे काही कायदे ज्यांच्याविषयी म्हटलं जातं की ते पुरुषांच्या विरोधात आहेत, म्हणजे जसं की डोमेस्टिक व्हायलन्सचा म्हणजे कौटुंबिक छळाचा कायदा असेल, तर आपण हे लक्षात घ्यायला हवं की हे जे कायदे आहेत हे पुरुषांच्या विरोधात नाही, तर हे छळाच्या विरोधात आहेत.
हं. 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 हो.
म्हणजे हा लैंगिक छळाचा असेल, कौटुंबिक छळ असेल, तो गुन्हा करणाऱ्याच्या विरोधात त्याचा प्रतिबंध करण्यासाठी म्हणून हे कायदे अस्तित्वात आले आहेत.
हं. कायदे असतात.
मला नेहमीच वाटतं की आपल्या मुली खूप आता शिकताहेत आणि शिकल्यानंतर त्यांनी घरात बसून राहू नये, त्यांनी काम करायला हवं.
हं.
त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये, मग ती नोकरी असेल, त्यांनी स्वतःचा उद्योग व्यवसाय असेल किंवा अजून काही असेल, परंतु त्यांनी घराबाहेर पडावं, घरामधून सुद्धा असेल तरीसुद्धा कोणताही व्यवसाय करावा आणि त्याच्यासाठी अर्थातच योग्य पोषक वातावरण हवं.
हं. बरोबर.
म्हणजे उद्या मला ऑफिसला जाऊच नये असं जे अनेकदा लैंगिक छळ झालेल्या व्यक्तीला वाटतं ते वाटता कामा नये.
हं. हो. हं. बरोबर.
ह्याच्यासाठी हा कायदा आहे आणि तो कायदा नागरी कायदा असल्यामुळे आपण सगळ्यांनी स्ट्रेंथन करणं गरजेचं आहे.
फारच छान. म्हणजे अगदी कौतुकास्पद आहे तुमचं हे काम.
हां.
आणि तर सेफ वर्कप्लेसचं महत्त्व अभिवाचन करून नाटका थ्रू तुम्ही समजावून सांगता सगळ्यांना. तर त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे सुरुवातीला म्हणजे कोरोनाच्याही अगोदर किंवा मी हे नाटक वगैरे लिहायच्या अगोदर अर्थातच ज्याला सर्वसाधारणपणे PPT तयार करून, म्हणजे इंग्लिश किंवा मराठीमध्ये तयार करून त्याच्या सोबतीने लेक्चर्स मी अनेक ठिकाणी दिलेली आहेत, छोट्या ग्रुप्समध्ये किंवा मोठ्या ग्रुप्सनाही NGOsमध्ये वगैरे.
हं. हं. हं.
पण असं एक लक्षात आलं, तिसऱ्या चौथ्या PPT नंतर अर्थातच लोक तिथे बसलेले असतात, परंतु लक्ष काही त्यांचं तिथे नसतं.
नसतं. हो.
आणि शेवटी तुम्ही कायद्यांची कलमं सांगून जेंडर सेन्सिटिव्हिटी येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष कहाण्या सांगाव्या लागतात.
हो.
मग कथाच का सांगू नये? म्हणूनच मी एक कथा अशी काही गुंफली की ज्याच्यामध्ये त्या स्त्रीला व्हॉट्सअपवरती आलेले मेसेजेस असतील, नकोसा असलेला स्पर्श असेल, अशा अनेक गोष्टींमुळे तिला उद्या ऑफिसला जाऊच नाही किंवा माझ्या शिक्षणाचा उपयोग काय, मी घरी बसून राहायचं का, असे जे अनेक प्रश्न असतात ते तिला पडायला लागतात.
हं. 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 हं.
आणि हे ज्या वेळेला अशी गोष्ट कथेच्या स्वरूपातून मांडतो तर ती थेट पोचते आणि महिलांना, मुलींना तर ते भावतच, परंतु त्यांचे जे पुरुष सहकारी असतील किंवा पुरुष विद्यार्थी असतील त्यांच्याही ते लक्षात येतं की आपण सहजपणे एखादी कृती करतो पण त्याचे परिणाम किंवा त्याचा मानसिक परिणाम म्हणा तो इतका गंभीर सुद्धा असू शकतो, हे त्यांना अशा कथेंच्या स्वरूपातून मांडल्यामुळे ते पुस्तक.
हं. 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 हो. खरं. हं.
कारण निव्वळ कलम कायद्यातली किंवा तरतुदी सांगून जेंडर सेन्सिटायझेशन ज्याला म्हणतात ते नाही होऊ शकणार असं मला.
बरोबर. खरंय, खरंय. सो आता तुमचे नेक्स्ट प्लॅन्स काय आहेत या संबंधी?
मी हे जे सेफ वर्क प्लेसेसचं कथा अभिवाचन करतो आहे तर ते महाराष्ट्रात जवळपास सगळ्या ठिकाणी केलेले आहेत, म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि अर्थातच आपला पश्चिम महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत आणि कॉलेजेस म्हणा, NGO सगळ्या ठिकाणी केले.
बरं.
तिथला एकूण प्रतिसाद बघता मला असं वाटत होतं की या कायद्याची अधिकाधिक माहिती सगळ्यांपर्यंत पोचावी म्हणून हीच कथावस्तू अधिक थोडीशी मोठ्या प्रमाणात लिहायला मी घेतली आहे आणि सेफ वर्क प्लेसेस याच नावाने मी कादंबरी लिहित आहे.
हं. हं. अरे वाह!
साधारणपणे 2-3 महिन्यात ती पुरी होईल आणि ती प्रकाशित होईल असं मी आशा करतोय.
बरं. त्यानंतर आपण परत तुमच्या कादंबरीचा सुद्धा आपण एक छोटा पॉडकास्ट करू शकतो.
हो हो.
खरंच महिलांसाठी हा कायदा फारच उपयोगी आहे आणि स्पेशली वर्क प्लेसेसमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये जसं त्यांनी सांगितलं, तर तुम्हाला असं कुठे काही आढळलं की तुम्ही या फेजमधून जात आहात, तर नक्कीच तुम्ही तुमच्या सिनियर्सना किंवा अंतर्गत जी कमिटी आहे त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा जो कायदा आहे तो फक्त नोकरदार स्त्रियांसाठीच आहे का आणि?
नाही, हा कायदा सगळ्या काम करणाऱ्या महिलांसाठी आहे आणि कामाची जशी व्याख्या जी व्यापक आहे तसंच म्हणजे संघटित कामगार जसे आहेत तसेच असंघटित कामगारांसाठी सुद्धा हा कायदा लागू आहे. म्हणजे आपल्या घरी काम करायला येणाऱ्या म्हणजे धुणी भांडी करणाऱ्या ज्या आपल्या ताई किंवा मावशी असतात त्या असतील, किंवा बांधकाम मजूर स्त्रिया असतील, किंवा मॉल्समध्ये आपण अनेकदा हाऊसकीपिंग स्टाफ बघतो की जो कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर असतो.
हो. हो, बरोबर.
तर अशा अनेक किंवा हॉस्पिटल्समध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट लेबर्स असतात, अनेक ठिकाणी असतात. पण मुख्यतः हे जे असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी आहे. तर त्यांच्यासाठी आता समिती कोणती? तर त्यांच्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक स्थानिक समिती म्हणजे ज्याला लोकल कमिटी असं म्हणतात, ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अस्तित्वात असते.
बरं.
आणि ही जी स्थानिक समिती असते ती 3 वर्षांसाठी नेमण्यात येते, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत म्हणजे कलेक्टर तर्फे नेमण्यात येते. आणि तिथे तुम्ही असंघटित कामगार म्हणजे आपल्या घरी काम करणारे, धुणी भांडी करणारी महिला असेल किंवा बांधकाम मजूर असेल, त्या तिथे करू शकतात. त्या काही काही वेळेला असंही होतं की सहकारी कर्मचाऱ्यांविषयी समजा तक्रार असेल तर ते अंतर्गत समितीकडे जाते, परंतु कंपनीच्या मालकाविरोधातच किंवा CEO विरोधातच समजा तक्रार असेल तर ती तिथे देणं रास्त नाही.
बरं. बरं. बरं.
मग अशा वेळेला मालकाच्या विरोधात समजा जर काही तक्रार असेल तर ती तिथल्या अंतर्गत समितीकडे न देता स्थानिक समितीकडे देण्यात यावी.
बरं, बरं. ओके.
किंवा काही वेळेला असंही आहे की अनेक ठिकाणी अजूनही अंतर्गत समिती नेमलेली नाही, मग तक्रार द्यायची कोणाकडे? तर मग अशा वेळेला ती स्थानिक समिती म्हणजे देण्यात यावी.
स्थानिक समितीकडे द्यायला पाहिजे.
आणि मला निश्चित सांगायला आवडेल की पुण्यातली जी स्थानिक समिती म्हणजे लोकल कमिटी आहे ती अतिशय सुंदर काम करते आहे. त्यांच्या रेग्युलर मीटिंग्स वगैरे होत असतात आणि तिथेही अनेकदा या प्रश्नाची तड लागत असते, त्यामुळे तिथेही कोणीही म्हणजे संपर्क साधू शकतात.
त्याची आणि दखल पण घेतली जाईल नक्कीच.
हो हो.
आजच्या एपिसोडमधून आपल्या सगळ्यांनाच अतिशय उपयुक्त माहिती अशी मिळाली आहे. तर नक्कीच या पॉश ऍक्टचा अवेअरनेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या कमेंट्सही करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट्सही कळवा.
Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आणि त्याचबरोबर तुमची जी काय व्हॉट्सअप ग्रुप्स असतील किंवा फेसबुक अकाउंट्स असेल, इंस्टाग्राम असेल, तिथे देखील हा व्हिडिओ किंवा हे यूट्यूब चॅनल तुम्ही प्रमोट करा, अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.
Thank you so much sir, आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी इन्साइटफुल माहिती सगळ्यांना दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.